शिरोळ येथे स्वतःच्या पत्नीला फसवून आणखीन दोन लग्न करणाऱ्या शिरोळ येथे येथील पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक इम्रान बाबाजी मुल्ला, वय वर्ष चाळीस, राहणार रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा यांना सेवेतून निलंबित करण्यात आलं आहे. ही कारवाई कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासनानं केली आहे. मुल्ला यांच्या विरोधात त्यांच्याच पत्नीने तक्रार दाखल केली आहे. पोलीस उपनिरीक्षक इम्रान मुल्ला यांचा आफरीन मुल्ला यांच्याशी दोन हजार एकोणीसच्या दरम्यान विवाह झाला होता. गोंदिया येथे सेवा बजावत असताना चिकोडी, जिल्हा बेळगाव येथील आफरीन यांच्यासोबत मुल्ला यांचा सातत्यानं वाद होत होता. यावेळी गोंदियातील केशारी पोलीस ठाण्यात आफरीन यांनी शारीरिक आणि मानसिक छळ होत असल्याच्या तक्रारीनंतर गुन्हा नोंद झाला होता. यावेळी इम्रान यांच्यावर सेवेतून निलंबनाची कारवाई झाली होती. दरम्यान तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक मुल्ला यांनी तिसरं लग्न केल्याची माहिती मिळाल्यानंतर कराड पोलीस ठाण्यात आफरीन मुल्ला यांनी तक्रार दिली होती. कारवाई होत नसल्यानं माहिती अधिकारात अर्ज देऊन त्यांनी पोलीस प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. इम्रान मुल्ला यांनी आतापर्यंत तीन वेळा लग्न केल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झाल्यामुळं जिल्हा पोलीस प्रशासनानं त्यांना सेवेतून निलंबित केल्याचा आदेश काढला आहे. पोलीस उपनिरीक्षक मुल्ला यांना निलंबित केल्याची माहिती शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी दिली. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.